नमस्कार मंडळी, Shital Surwade चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप दिलसे स्वागत आहे बरं. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी मस्त अशी dum aloo recipe घेऊन आली ना, एकदम बिलकुल ढाबा स्टाईल अशी रेसिपी जर तुम्ही बनवली ना तुमच्या किचनमध्ये, तर तुम्ही ना सहज 3 ते 4 पोळ्या शिल्लक खासान बरं, हे गॅरंटी आहे आपली. तर मित्रांनो, अशी युनिक अशी मस्त dum aloo जर बनवायची असतील ना, तर रेसिपी शेवटपर्यंत पाहा लागते बरं. व्हिडिओ सोडून कुठेच जाऊ नका आहे ना, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी अशा काही टिप्स सांगितल्या ना, की त्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या ना, तर तुम्ही ज्याला भाजी नाही नाही बनवता येत ना, जे नवशिक्या पोरी असतात, नवीन नवीन लग्न झालं, तर ते बी एक नंबर अशी भाजी करतीन बरं, हे गॅरंटी आहे आपली. अशी जर भाजी तुम्ही बनवली ना, मग काय तुमच्या नावाची तर या बल्ले बल्लेच होते बरं घरात आहे ना. तर त्यासाठी म्हणतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, भरपूर टिप्स अशा आपल्या या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर मित्रांनो, चला आता व्हिडिओ स्टार्ट करून. तुम्ही जर मित्रांनो नवीन असाल ना, तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ जर आवडल्यास ना शेजारा पाजाराला बी शेअर करा. तर चला आता रेसिपी स्टार्ट करू. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागते, इथे ना मी मस्त 3 आलू घेतले उकडून आहे ना. तुम्ही 3 घेऊ शकता, तुम्ही 4-5 बी घेऊ शकता. आणि हे रेसिपी ना जे छोटे छोटे आलू असतात ना, कच्चे कच्चे लहान लहान, त्या आलूची एक नंबर हे dum aloo recipe होते बरं. तशी बी होते म्हणा आणि आलूची बी होते. तर आलू मस्त उकडून घेतले. आलू मस्त उकडून घेतल्यानंतर ते मस्त आपण कट करून घेऊ. तर जास्त बारीक कट करायची गरज नाही, एका आलूचे असे 4 भाग करून घ्यायचे आहे ना, कारण dum aloo म्हणल्यानंतर आलू हे मस्त मोठमोठेच कट करून घ्यायचे बरं आहे की नाही. तर आता काय करायचं मित्रांनो, या आलू रेसिपीसाठी ना मस्त मसाला करून घ्यायचा. तर मसाला कसा करतो ना मी, फक्त लक्ष द्या व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी काय करायचं, मस्त एक वाटी मस्त दही घ्यायचं. दही घेतल्यानंतर आहे ना, मिर्च पावडर तुम्ही किती टाकता काय टाकता त्या हिशोबानं तुम्ही घेऊ शकता. मी इथं ना 2 चमच मस्त मिरची पावडर घेतली, 1 चमच मस्त हळद घेतली, 1 चमच मस्त हा काळा मसाला घेतला. हा मसाला जर टाकला ना, काळा मसाला एक नंबर जबरदस्त अशी ढाबा स्टाईल ना हे तुमची रेसिपी होऊन जाते. जे नवशिक्या पोरी आहेत त्यांनी त्याच्यासाठी जर हा व्हिडिओ ना एकदम हेल्पफुल राहणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर आणखीन मी 1 चमच ना इथं मस्त किचन किंग मसाला घेतला. आता हे सगळे मसाले मस्त मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला या दह्यामध्ये आहे ना, मस्त मिक्स करून घ्या बरं. जे काही गाठी वगैरे असतात ना ते बी मस्त व्यवस्थित फोडून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मस्त असं मिक्स करून घेतलं. आता काय करायचं, जे आलू आपण घेतले होते ना, मस्त कट केले होते, ते आलू ना मस्त तेलातनी फ्राय करून घ्यायचे बरं. तर त्यासाठी गॅस केला मी ऑन, मस्त पॅन ठेवलं. पॅन ठेवायचं, पॅन गरम झाल्यानंतर मस्त तेल टाकून घ्यायचं आहे ना. तर मैत्रिणींनो, रेसिपी जर बनवायची असेल ना, तर मन लावून ही रेसिपी बनवा, कारण मन लावून जे आपण गोष्ट करतो ना ते एक नंबर चांगली सक्सेसफुल होत असते बरं. तर आता मस्त तेल गरम झालं, आता जे आपण आलू होते ना उकडलेले, ते आलू मस्त याच्यात टाकून देऊन मस्त थोडेसे मस्त असे फ्राय करून घेऊ, आहे ना. तर याच्यात तुम्ही वरून तिखट मीठ बी टाकू शकता म्हणा, पण काही हरकत नाही, नाही टाकलं तरी चालते, पण तुम्ही टाका, आहे की नाही. तर बघू शकता मित्रांनो, थोडंसं चवीनुसार फक्त मीठ घालायचं, कारण पहिले मी उकडताना बी मीठ घातलं होतं. आता थोडंसं मस्त आणखीन असं खरपूस लागलं पाहिजे म्हणून ना असं मस्त थोडंसं वरून मीठ घालायचं आहे ना. हे आलू जर असे काढले ना तर आपलं बी मन होते बरं हे आलू खायचे, एवढं मस्त हे आलू एकदम टेस्टी होतात. तर विचार करा, हे कच्चे आलू खायची जर एवढी इच्छा होते तर भाजी केल्यानंतर काय होणार आहे ना. तर त्यासाठी म्हणतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आपल्या व्हिडिओमध्ये अशा जबरदस्त टिप्स आहेत ना की त्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या ना तर 100% तुम्ही ढाबा स्टाईल अशी रेसिपी बनवू शकता बरं. तर आता काय केलं, तेल टाकलं आणखीन. तेल गरम झाल्यानंतर मस्त 1 चमच जिरं टाकायचं. जास्त मसाले न वापरता एक नंबर अशी हे रेसिपी होते बरं. जिरं चांगलं तडतड झाल्यानंतर ना मस्त इथं 2 कांदे कापले मी, मस्त बारीक कट करून घ्यायचे कांदे आहे ना, तुम्ही 3 बी घेऊ शकता. तर मित्रांनो आता लक्ष द्या, हे गणितले भारी आहे बरं, कारण कांदा आपल्याला कसा होऊ द्यायचा तेलात नाही आहे ना. कांदा जास्त कच्चा बी नाही राहिला पाहिजे, कांदा जास्त जाळला बी नाही गेला पाहिजे आणि असा कांदा आपल्याला भाजून घ्यायला लागते बरं. हे मेन टिप्स आहे याच्यामध्ये कांदा फ्राय करायची. असं नाही की भाजी करायला लागलं म्हणजे कांदा लय जळला आणि लय कच्चा राहिला तर काही अर्थ नाही त्या गोष्टीला, भाजी अजिबात चांगली होत नाही. तर कांदा ना कसा फ्राय करायचा ते या व्हिडिओत मी सांगितलेलं आहे, फक्त व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे ना. तर आता काय केलं मी माहीत आहे का, अद्रक मस्त लसूण मस्त एक गाठा लसणाचा घेतला, मस्त अद्रकचे 2-3 तुकडे घेतले, ते मस्त ठेसून घेतले खलबत्त्यात आणि ते मस्त फ्राय करून घेतले. तर आता ते फ्राय झाल्यानंतर मस्त एक टोमॅटो कट केलं मस्त बारीक, ते टोमॅटो बी आपण इथं ॲड केला आहे ना. टोमॅटो बी मस्त होऊ द्यायचं बरं, टोमॅटो लवकरात लवकर झालं पाहिजे म्हणून एक ट्रिक आहे आपल्याकडे, ते म्हणजे मीठ. मीठ तुम्ही थोडंसं मीठ घाला, तुमचा कांदा बी लवकर होते आणि जे टोमॅटो असे उभे असतात ना भाजीतनी तर ते टोमॅटो बी लवकर बिलकुल गळून जातात आहे ना, एकदम मस्त होऊन जातात ते. तर त्यासाठी ना नमक हे टाकलंच पाहिजे जेव्हा फोडणी आपण देतो ना तेव्हा, ताकी टोमॅटो बी लवकर होते आणि कांदा बी लवकर होते आणि तुमचा टाईमही वाचते. आहेत की नाही आपल्या व्हिडिओमध्ये युनिक टिप्स? तर म्हणून म्हटलं तुम्हाला की आपल्या चॅनलला ना सबस्क्राईब जरूर करा, कारण अशा युनिक टिप्स सोबत ना आपल्या रेसिपीज असतात. तर मित्रांनो मस्त टोमॅटो बघू शकता, आता टोमॅटो गायब झालं की नाही, टोमॅटो दिसू राहिलं का तुम्हाला? नाही दिसू राहिलं ना. त्यासाठी टोमॅटो व्यवस्थित होऊ द्यायला लागते, कांदा बी व्यवस्थित होऊ द्यायला लागते. हे झाल्यानंतर काय केलं, एक वाटी दही घेतलं होतं ना, त्याच्यात सगळे मसाले, तिखट मीठ सगळं ॲड केलं होतं, तर ते वाटीनं सगळे दह्याचे टाकून द्यायची या तडक्यामध्ये. आणि या तडक्यामध्ये टाकल्यानंतर ना स्लो फ्लेम करून घ्यायची बरं गॅसची, आणि मस्त तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. तर आता मसाला झाला हे कसं ओळखायचं, तर मी तुम्हाला सांगतो. आता मसाला आपला झाला तर ओळखायचं कसं, तर बघू शकता पहिले आपली जे प्युरी आपण टाकली होती ना ते कशी होती, एकदम अशी पिवळी पिवळी आहे ना.
आता त्याचा कलर पहा कसा चेंज झाला आहे ना, पूर्ण लाल जर्द असा कलर झाला आणि जे तेल होतं ना, ते तेल सगळं सुटलं, म्हणजे हे मसाला प्युरी ना पूर्ण व्यवस्थित झाली आहे ना. तर आता काय केलं मी, थोडीशी मूठभर ना मस्त कस्तुरी मेथी टाकली आणि व्यवस्थित आणखीन 2 मिनिटासाठी मस्त व्यवस्थित हा मसाला होऊ दिला. तर आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाणी कसं टाकायचं? पाणी ना थंडगार पाणी वतत बसा नाही लागत बरं. पाणी कधी बी गरम करा. गरम पाणी करूनच तुम्ही टाका. तुमची भाजी काय जबरदस्त होते ना. भाजी तर जबरदस्त होतेच होते, पण त्यासोबत ना जे थंड पाणी तुम्ही टाकता ना, थंड पाणी टाकल्यानंतर ज्या त्या भाजीची जी टेस्ट असते ना, जे मसाले वगैरे जे स्वाद सोडतात, तर त्या मसाल्याची जे क्वालिटी असते ना, एकदम सुगंध पसरायची, तर ते क्वालिटी आहे ना डाऊन होते. तर त्यासाठी कधी बी पाणी टाकायचं असलं ना भाजीमध्ये, तर गरम करूनच टाका बरं. आणि मेन म्हणजे गरम पाणी जर टाकलं ना तुम्ही, जे पाणी समजा थंड टाकलं तुम्ही, थंड पाणी टाकल्यानंतर ते पाणी उकळायसाठी थोडासा उशीर लागते आहे ना, गॅस बी तुमचा जाते, आपल्याला उशीर बी लागते. तर त्यासाठी एकच काम करायचं, गरम पाणी जर तुम्ही टाकसाल ना, तर तुमचा टाईमही वाचते, भाजीही चांगली होते, सगळ्याच गोष्टी एक नंबर होतात. त्यासाठी जे पाणी टाकलं ना गरम, तर त्यासाठी ना भाजी जे मसाले आहेत त्याचं जे बॅलन्स असते ना, ते टिकून राहते. त्यासाठी गरम पाणी हे ॲड केलं पाहिजे. तर आता मस्त आलू दिले आपण याच्यात टाकून मस्त मसाल्यात आणि 5 मिनिटासाठी मस्त होऊ दिले आणि त्याच्यानंतर आणखीन थोडंसं पाणी ॲड करून टाकलं याच्यात गरम. आता जेवढा तुम्हाला रस्सा करायचा ना, जेवढे समजा घरात माणसं असतात त्या हिशोबानुसार तुम्ही रस्सा करू शकता, काही हरकत नाही. आणि आता मला सांगा, अशी भाजी पाहिल्यानंतर तुमच्या तोंडाला पाणी तर सुटलंच असेल ना, आहे की नाही? डेफिनेटली सुटलं असेल खरोखर. तर मैत्रिणींनो, अशी जर भाजी तुम्ही बनवली तुमच्या किचनमध्ये आहे ना, तुमचं लग्न झालं बुवा नवीन-नवीन, तुम्ही अशी जर भाजी बनवली, मग काय तुमच्या तारीफचे पूल बांधतात का नाही घरचे लोकं? बांधतात ना मग. सासू-सासरे बी डोक्यावरच घेऊन नाचतात, की "अरे बापरे! एक नंबर सून भेटली बुवा आपल्याला." आहे ना.
तर म्हणून म्हणते.
ते आपल्या व्हिडिओमध्ये अशा काही भरपूर टिप्स आहेत का नाही, की त्या छोट्या-मोठ्या टिप्स असतात बरं, पण त्या जर तुम्ही फॉलो केल्या ना, तर तुमची रेसिपी जबरदस्त बोले तो झक्कास होते बरं. म्हणून म्हटलं ह्या अशा लहान-सहान मस्त टिप्स असतात का नाही, तर ह्या लक्षात ठेवल्या पाहिजे आणि त्या फॉलो केल्या पाहिजे. तर मित्रांनो, बघू शकता एक नंबर अशी dum aloo recipe तयार झाली. तर मित्रांनो, रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना, तर प्लीज रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी शेअर करा, शेजारा-पाजाराला बी शेअर करा आणि मेन म्हणजे तुम्ही कमेंट करत जा बुवा. तुम्ही कमेंटच ना करत, कमेंट करा. म्हणजे मला मनाला असं वाटते की नाही बा, आपले व्हिडिओ सगळेजण पाहतात, आपली रेसिपी चांगली आहे ना. रेसिपी तर मी चांगलीच बनवतो, त्याच्यात काही डाऊट नाही आहे ना. फक्त तुम्ही कमेंट करत नाही ना, त्यामुळे असं वाटतं ना की अरे आपली रेसिपी तुम्हाला आवडत नाही का, म्हणून तुम्ही कमेंट करत ना. तर तुम्ही कमेंट करत जा आणि तुम्हाला याच्यानंतर कोणती रेसिपी पाहायची ते बी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता. मी ट्राय करते आहे ना.
तर मित्रांनो, अशा युनिक
टिप्स सोबत ना हे आपली ढाबा स्टाईल dum aloo recipe तयार झाली. तर पाहता काय, घ्या ना खाऊन मग. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटूया एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.